Prashant कोरटकरला व्ही I P सिक्युरिटीमध्ये बाहेर सोडण्यात आलेला आहे आणि कोल्हापूरच्या बाहेर नेऊन सोडण्याची जबाबदारी ही कोल्हापूर पोलिसांकडे असणार असल्याची माहिती देखील आपल्या प्रतिनिधींनी दिलेली आहे. आपण पाहिलं काही दिवसांपासून हे प्रकरण मोठ्या प्रमाणात गाजतंय. तर सावंतांना फोन करून धमकी देण्याचा प्रकरण असेल किंवा छत्रपती shivaji maharaj यांच्याबद्दल अवमानकारक शब्द वापरल्याचं हे प्रकरण आहे आणि त्यानंतर शिवप्रेमी यांचा एकच संताप आपण उसळल्याचं पाहिलं. तर पुन्हा एकदा आपण वळूयात आपले प्रतिनिधी सचिन जाधव यांच्याकडे. सचिन, या संदर्भात सावंतांची काही प्रतिक्रिया समोर येऊ शकली आहे का?
नक्कीच आपण पाहतोय की या संदर्भात indrajit sawant यांनी अगोदरच आपली प्रतिक्रिया जी आहे ती दिली होती. एकूणच या गोष्टीचा तपास पोलिसांकडून करायला हवा होता, जेवढा झालेला नाही या ठिकाणी असं दिसतंय, कारण जे चौदा दिवसाच्या पोलीस कोठडीनंतर आज प्रशांत कोरटकर यांची सुटका होती. त्यानंतर खरं तर ज्या शिवप्रेमींच्या भावना होत्या की अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात बोलणं आणि त्यानंतर indrajit sawant यांनाही फोन कॉलवरून धमकी देणं, या संदर्भात सगळी चौकशी पोलीस करत होते. या संदर्भात खरं तर कडक कारवाई होईल आणि काही शिक्षा होईल प्रशांत कोरटकरला अशा भावना व्यक्त करण्यात आल्या होत्या. मात्र चौदा दिवसाच्या न्यायालयीन कोठडीनंतर प्रशांत कोरटकर याची सुटका झालेली आहे आणि त्यामुळे खरं तर शिवप्रेमीमध्ये नाराजी तर आहे, कारण त्यांना अजून शिक्षा व्हायला हवी होती अशी मागणी जी आहे ती अनेक संघटनांकडून करण्यात येत होती, तशी या ठिकाणी झालेली नाहीये. आणि अखेर प्रशांत कोरटकर यांना जामीन कोर्टाने दोन दिवसापूर्वी दिल्यानंतर आज सर्व न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर काही वेळात कळंबा जे कारागृह आहे कोल्हापूरमधलं त्यामधून प्रशांत कोरटकर यांना पोलीस जे आहेत ते घेऊन गेलेले आहेत. एकूणच आपण पाहतोय की प्रशांत कोरटकर यांनी कोर्टात सुरक्षेसंदर्भात मागणी केली होती, तीही कोल्हापूर पोलिसांनी मान्य केली आणि सुरक्षेमध्ये खरं तर त्यांना पोलीस जे आहेत ते घेऊन गेलेले आहेत.
नक्कीच सचिन, आपण पाहिलं गेल्या अनेक दिवसांपासून शिवप्रेमी हे प्रचंड संताप व्यक्त करतायत आणि याच दरम्यान ज्या वेळेला कोरटकर हा बेपत्ता होता, ज्या वेळेला तो फरार होता, त्यावेळेला देखील त्याने एक व्हिडिओ प्रसारित केला होता ज्यामध्ये त्याने छत्रपती shivaji maharaj यांची माफी मागितली होती, त्यांना तो नतमस्तक झाला होता, शिवप्रेमींची देखील त्याने माफी मागितली होती. मात्र असं असताना देखील शिवप्रेमींचा संताप काही कमी झालेला नाहीये. आता यानंतर कोरटकरची लाईफ ही बॅक टू नॉर्मल होण्यासाठी नेमकं काय त्याला करावं लागणार आहे?
सचिन, त्याला फक्त नेलेलं.
नक्कीच सचिन यांच्याशी आपला संपर्क तुटलेला आहे. धन्यवाद सचिन तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. या क्षणाची अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, सोळा दिवसानंतर कोरटकरची तुरुंगातून सुटका करण्यात आली आहे.